बहुचर्चित ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या पुनर्निर्माण आराखड्यास आणि अंदाजपत्रकास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. 560 कोटी रुपयांचं हे अंदाजपत्रक असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे रुग्णालय बांधण्यात येणार आहे. रुग्णालयाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इथे 3278 खाटांची व्यवस्था होईल. तसंच मनोरुग्णांचे नातेवाईकांना वसतिगृह, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी निवासी व्यवस्था अशा विविध 28 ते 30 इमारती बांधल्या जाणार आहेत. सध्या या रुग्णालयाचं बांधकाम जीर्ण झालंय. सुमारे 125 वर्ष जुनं रुग्णालय असून सध्या या रुग्णालयात 1850 खाटांची व्यवस्था आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय 1901मध्ये सुरू झालं. मुंबई, ठाणे, नाशिक आणि रायगड जिल्ह्यातील विविध भागातून मनोरुग्णांना घेऊन त्यांचे नातेवाईक ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात येत असतात. तसंच परराज्यातून अनेक रुग्ण रेल्वेगाडी किंवा इतर मार्गाने वाट चुकून येतात. हे रुग्ण रेल्वे स्थानक परिसरात आढळून आल्यानंतर त्यांना देखील रुग्णालयात आणलं जातं. त्यामुळे राज्यातील इतर 3 प्रादेशिक मनोरुग्णालयांपेक्षा ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचारासाठी दाखल रुग्णांचं प्रमाण खूप आहे. सुमारे 50 एकरमध्ये पसरलेल्या या रुग्णालयाच्या काही भागात अतिक्रमण झालंय. रुग्णालयाच्या इमारती धोकादायक आणि जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे रुग्ण, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या रुग्णालयाच्या जागेत नवे ठाणे रेल्वे स्थानक उभारलं जाणार आहे. तसंच 28 ते 30 एकर जागेत मनोरुग्णालयाचं पुनर्निर्माण करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता.